नमस्कार. महाराष्ट्रातल्या लाखो मालमत्ताधारकांसाठी एक प्रचंड मोठी आणि तितकीच महत्त्वाची बातमी आहे. हो, तब्बल 60-70 वर्षांपासून चालत आलेला एक कायदा जो अनेकांसाठी डोकेदुखी ठरला होता, तो आता बदललाय. चला तर मग समजून घेऊया की नेमकं काय घडलंय आणि याचा काय परिणाम होणार आहे.
बघा, जर महाराष्ट्रातल्या कोणत्याही शहरात, अगदी कोणत्याही, तुमची जमीन असेल तर हा बदल थेट तुमच्याशी संबंधित आहे. एक असा जुना कायदा जो खरं तर शेतीसाठी बनवला होता, तो शहरांच्या वाढीमध्ये एक मोठा अडथळा बनून राहिला होता. पण आता हे चित्र पूर्णपणे बदलणार आहे, हे नक्की.
आजच्या या विश्लेषणामध्ये आपण काय काय पाहणार आहोत त्याचीही एक छोटीशी रूपरेषा. आधी आपण समजून घेऊ की हा तुकडा जमिनीचा सापळा नेमका होता तरी काय. मग सरकारनं आधी जे प्रयत्न केले ते का फसले? आता 2025मध्ये जो नवा बदल झालाय तो इतका महत्त्वाचा का आहे? याला कोण पात्र ठरणार आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं, याचा एकूण परिणाम काय होणार आहे? या सगळ्यावर आपण सविस्तर बोलूया.
चला तर मग थेट समस्येच्या मुळाशी जाऊया. हा तुकडा जमिनीचा सापळा हे नाव ऐकूनच थोडं विचित्र वाटतं नाही का? पण हा सापळा होता तरी काय?
तर ही गोष्ट आहे 1947 सालची, म्हणजे अगदी स्वातंत्र्याच्या वेळची. तेव्हा शेती फायदेशीर राहावी, तिचे लहान लहान तुकडे होऊ नयेत म्हणून सरकारने एक कायदा आणला. त्यानुसार एक ठराविक आकार ठरवण्यात आला, ज्याला प्रमाणभूत क्षेत्र असं म्हटलं जायचं. या आकारापेक्षा लहान जमिनीच्या तुकड्यांची विक्री किंवा विभागणीच करता येत नव्हती. याच लहान तुकड्यांना फ्रॅगमेंट किंवा आपल्या सोप्या भाषेत तुकडा असं नाव पडलं. आणि खरी अडचण नेमकी इथेच सुरू झाली. काळ बदलला, शहरं वाढली आणि या जमिनी शेतीसाठी नाही तर घरं बांधण्यासाठी, दुकानं टाकण्यासाठी विकल्या जाऊ लागल्या. पण तो जुना कायदा तसाच राहिला. त्यामुळे झालं काय की हे व्यवहार कायदेशीर असूनही सरकारी दप्तरात म्हणजे आपल्या 7/12 उतार्यावर किंवा प्रॉपर्टी कार्डवर नोंदवलेच गेले नाहीत. आता विचार करा, याचा परिणाम किती गंभीर होता. ज्यांनी पैसे देऊन ही जमीन विकत घेतली ते एका विचित्र कायदेशीर कचाट्यात अडकले. जमिनीचा ताबा त्यांच्याकडे, पण कागदोपत्री मालकी हक्कच नाही. मग बँकेकडून कर्ज मिळायचं ना कायदेशीररित्या बांधकाम करता यायचं, आणि ती जमीन पुन्हा विकायची म्हटलं तर तेही शक्य नव्हतं. म्हणजे एक प्रकारे हात बांधले गेले होते.
आता असंही नाही की सरकारने यावर काहीच केलं नाही. ही समस्या सोडवण्यासाठी आधीही प्रयत्न झाले होते, पण ते पूर्णपणे अयशस्वी ठरले. का ते पाहूया. बघा, 2017मध्ये सरकारने एक योजना आणली. त्यात म्हटलं की जमिनीच्या बाजारभावाच्या 25% रक्कम भरा, ज्याला अधिमूल्य म्हणतात, आणि तुमचा व्यवहार नियमित करून घ्या. नंतर ही रक्कम 5% खाली आणली, पण तरीही म्हणावा तसा प्रतिसाद मिळालाच नाही.
आणि गंमत म्हणजे खुद्द शासनाच्याच निवेदनातून हे स्पष्ट होतं की अधिमूल्याची रक्कम कमी करूनही बहुतेक जमीनमालक पुढे येत नव्हते. कारण एकतर ती रक्कम भरणं अनेकांना शक्य नव्हतं किंवा ही सगळी प्रक्रियाच इतकी किचकट होती की लोक त्या फंदातच पडत नव्हते. त्यामुळे मूळ समस्या तशीच्या तशीच राहिली.
आणि इथेच या गोष्टीत एक मोठा ट्विस्ट येतो. सरकारने आता एक असा नवीन अध्यादेश आणला आहे जो या समस्येला मुळापासून उपटून टाकतो. हा एक खराखुरा गेम चेंजर आहे.
आता या स्लाइडवर जरा नीट लक्ष द्या, कारण सगळा सार इथेच आहे. आधी काय होतं? अर्ज करा, पैसे भरा, म्हणजे अधिमूल्य भरा. आता काय झालंय? तर पात्र जमिनींचे नियमितीकरण आपोआप झालेलं मानलं जाईल, म्हणजे डीम्ड रेग्युलरायझेशन. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यासाठी एक रुपयाही अधिमूल्य किंवा प्रीमियम भरायची गरज नाही. शून्य.
ठीक आहे, हे तर खूपच छान आहे. पण मग या नवीन नियमाचा फायदा नेमका कोणाकोणाला मिळणार आहे? चला, जरा पात्रतेचे निकष काय आहेत ते बघूया.
या बदलाची व्याप्ती किती मोठी आहे याचा अंदाज या तारखांवरून येईल. जर जमिनीचा व्यवहार 15 नोव्हेंबर 1965 पासून ते 15 ऑक्टोबर 2024, म्हणजे जवळपास 60 वर्षांच्या काळात कधीही झाला असेल, तर तो या नवीन नियमासाठी पात्र ठरू शकतो. केवढा मोठा कालावधी आहे हा!
आणि हे फक्त ठराविक शहरांपुरतं मर्यादित नाहीये. या योजनेखाली महाराष्ट्रातल्या जवळजवळ सगळ्याच शहरी आणि निमशहरी भागांना घेतलं आहे. मग त्या महानगरपालिका असोत, नगरपरिषदा असोत, MMRDA सारखी प्राधिकरणं असोत किंवा शहरांच्या आजूबाजूची वाढणारी क्षेत्र असोत, या सगळ्यांचा यात समावेश आहे.
चला, कायदा तर बदलला, सगळं आपोआप होणार आहे. पण मग आता जमीन मालकांनी पुढे काय करायचं? त्यांच्या जमिनींची नोंदणी कशी होणार?
तर आता नियमितीकरण डीम्ड म्हणजे आपोआप झाल्यामुळे जमीन मालकांसाठी त्यांच्या मालमत्तेची सरकारी दप्तरात नोंद करून घेण्याचा आणि स्पष्ट, निर्विवाद मालकी हक्क मिळवण्याचा मार्ग पूर्णपणे मोकळा झाला आहे. म्हणजे त्या सगळ्या कायदेशीर कटकटीतून आता सुटका झाली आहे.
आणि ही प्रक्रिया फक्त हवेत नाहीये. ती व्यवस्थित पार पडावी यासाठी सरकारनं एक सविस्तर मानक कार्यप्रणाली म्हणजेच SOP सुद्धा जारी केली आहे. जसे की तुम्ही या अधिकृत परिपत्रकात पाहू शकता, यामुळे अधिकारी आणि नागरिक दोघांनाही पुढे काय करायचं आहे याचं अगदी स्पष्ट मार्गदर्शन मिळणार आहे.
चला, आता थोडं मोठ्या चित्राकडे पाहूया. एका व्यक्तीच्या फायद्याच्या पलीकडे जाऊन या धोरणात्मक बदलाचा संपूर्ण महाराष्ट्रावर काय परिणाम होईल?
जमीन मालकांसाठी तर हे जणू एक वरदानच आहे. त्यांना आता काय मिळणार आहे? तर एक निर्विवाद मालकी हक्क, ज्यामुळे ते कर्ज घेऊ शकतील, कायदेशीर बांधकाम करू शकतील आणि हवं तेव्हा आपली मालमत्ता विकू शकतील. साहजिकच यामुळे त्यांच्या मालमत्तेची किंमत आणि सुरक्षितता दोन्हीमध्ये खूप मोठी वाढ होणार आहे.
पण यामागे सरकारचाही एक मोठा आणि दूरगामी उद्देश आहे. तो म्हणजे दशकांपासून अपूर्ण आणि विस्कळीत असलेले भूमी अभिलेख म्हणजे लँड रेकॉर्ड्स ते अद्ययावत करणं. या एका निर्णयामुळे लाखो मालमत्ता देशाच्या औपचारिक अर्थव्यवस्थेच्या कक्षेत येतील.
तर मग या ऐतिहासिक बदलामुळे जिथे लाखो मालमत्तांना आता कायदेशीर मान्यता मिळत आहे, तिथे महाराष्ट्राचं शहरांचं भविष्य कसं घडेल? हे मोठ्या प्रमाणावर होणारं नियमितीकरण आपल्या शहरांना विकासाच्या कुठल्या नव्या वाटेवर घेऊन जाईल? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्याचं उत्तर आपल्याला येत्या काळातच मिळेल.